बोला भारत माता की वंदे.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम. त्याचप्रमाणे शिल्पाताई मराठे, प्रदेश कार्यकारिणी महिला मोर्चा, यांनी उपस्थित व्यासपीठावर यावं.
सर्व मान्यवर नेत्यांची भाषणं ऐकलेली आहेत आणि शेवटी समारोपाचं भाषण माझं आहे, ते करण्यासाठी उभा आहे. पुण्याच्या शिबिरामध्ये जो आदेश झाला त्याच्या पूर्ततेसाठी आजची आपली बैठक आहे. विधानसभेची निवडणूक उंबरठ्यावर येऊन पोचली आहे आणि ती जिंकायचा आपला निर्धार आहे. तो निर्धार आपण कसा पार पडावा, परत महाराष्ट्रात बहुमतात सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावे याचं मार्गदर्शन. त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात, आपल्या गावात, तालुक्यात, शहरात जे काम करता, ज्या मतदारांसाठी काम केलं त्यांना परत एकदा जागं करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या किंवा या आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला प्रवृत्त करणं आहे आपलं काम. सुरुवातीलाच या ठिकाणी प्रस्ताव मांडले, त्यामध्ये माननीय पंतप्रधान श्रीयुत आपले नरेंद्र मोदी साहेब हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, हॅट्रिक पूर्ण केली आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं, अभिनंदनाचा प्रस्ताव. पण त्याबरोबरच अनेक जणांनी उल्लेख केला, मी त्यासाठी जास्त वेळ घेणार नाही, पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या 10 वर्षात या देश कुठे होता आणि कुठे आणला, देशात त्यांनी विविध वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव म्हणून अंमलबजावणी करत आहेत. त्या सर्व योजना तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्ञात आहेत, इथे भाषण केलेल्यांना सगळ्यांना ज्ञात.
आज ते प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्या मागे 3-4 गेल्या 10 वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हाच प्रमोद झालं असतं. तर आता सगळे प्रस्ताव हजारोने प्रस्ताव नाही, लाखोने प्रस्ताव आले वेगवेगळे. त्याच्यामध्ये 80 कोटी गरिबांना धान्य कोरोना काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी सुरू केली. आतापर्यंत कुठल्या पंतप्रधानांनी हे धाडस केलं नाही. 80 कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं, आजही देत आहेत, पुढच्या 5 वर्षही देणार. आता त्यांनी जाहीर केलं 5 वर्ष पुढच्याही देणार. हे तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे. और तुम्ही धान्य घेताय ना, हे मोदी देत आहेत, आमचा पक्षाचे प्रमुख आहेत, भाजप देत आहे. हे सांगणं आवश्यक आहे. आत्ता सांगून आत्ता किती पोचतील हा प्रश्न आहे. आपण समाजसेवक आहोत, आपण कोणी साहेब नाही. त्यामुळे मी अमुक आहे, मी अमुक होतो नाही, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री होतो तरी जनसेवक आहे, तरी समाजसेवक आहे. कोणी हेगडेवार वाचला नसेल वाचा. समाजसेवक कशाला म्हणतात त्यांनी दिलंय त्याच्यात. समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितलाय. आजकालचे सोशल वर्कर आला, हो साहेब आमचे काम करा, अमुकच, हो गाडी खर्च देशील, अमुक देशील, याला सोशल वर्कर म्हणतात. आणि स्वतःतले खिशातले पैसे खर्च करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे नेणं, काम करून देणं, त्याचं समाधान करणं हे समाजसेवक म्हणतात. हे हेगडेवारांनी सांगितलं, हेगडेवार. आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी साहेब हे 11वं वर्ष आहे, मी जवळून त्यांना पाहिलं आहे. कॅबिनेटला असताना, मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले होते आणि आज दुसऱ्या दिवशी कॅबिनेट होती 11 वाजता. सकाळी 4चं फ्लाईट होतं त्यांचं तिथून, म्हणजे 6च्या जवळपास 6, 7, 8 वाजता येणार होतं. मी असं ग्रह केला की आता काय आजची कॅबिनेट होत नाही, तरी पण तयार राहिलो आणि बोला आपण फेरफटका मारूया. 10:45ला तिथे आलो, मोदी साहेब खुर्चीवर बसले होते, आमची सगळ्यांची वाट पाहत. बघा सकाळी एवढं येऊन बोलले नाही की आज कॅन्सल करूया. आपला एखादा नेता आपल्यापैकी असता तर हे जा रे आज नाही, मी आला झोप काढायची आहे. आपली वागणूक, आपलं बोलणं चालणं समाज हिताचं आहे. आपल्या सोबती आहेत ना कार्यकर्ते, त्यांच्यासाठी आहे का याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे हो. आत्मपरीक्षण कसे वागतो आपण.
आणि निवडणुकीत कसे वागतो आपण, निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो, हा फरक फारच आम्ही अनुभवलो. मी आजकाल नाही, फार लहानपणापासून निवडणूक जवळून पाहतोय. आमच्या विभागाचे प्रबोध महाजन बीजेपीत, मी शिवसेनेत चेंबूर. त्यांनी अनेक उदाहरणं सांगितली. जेव्हा युती झाली त्या युती झाल्यानंतर मी बरोबर असायचो, अनेक वेळा गाडीत असायचो. एकदा आम्ही एका शहरातून चाललो तर गोपीनाथ मुंडे पण होते. नारायण, कधी असं शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची, उघडी कर. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, उघडी ठेवत जा. लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा, त्यांनी हात दाखवू द्या न हात करा, काय जात नाही म्हणे, आपले पैसे जात नाही. यालाच माणुसकी म्हणतात आणि ते कर. आपल्यातले किती करतात. साधा सरपंच झाला ना का काच बंद होते, उघडी असते की बंद होते. बघा तुम्ही आपल्यातलं वागणं. मोदी साहेब परवा 4 दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो. आम्ही एकूण 7 जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, मोदींनी पहिलं आपलं काही सांगत नाही बसले, गेले आणि माझ्या नातू छोटा 8 वर्षात त्याला जवळ घेतले, त्याची बरीच काय त्याच्याशी बोलले, नितेशशी बोलले, प्रत्येकाची विचारपूस केली. आपण आपल्याकडे आले कार्यकर्त्यांची किती जणांची करतो, कसा आहेस रे, तुझे घरचे कसे आहेत, बरं आहे ना, किती विचारतो. मात्र निवडणूक आली, उमेदवारी आपली मिळते असं कळलं का न वाकायचे पण वागतो. हा अपवाद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा. समथिंग डिफरंट, अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे. हा वेगळेपणा भाजपची विचारधारा आहे, भाजपची विचारधारा आहे. ती विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावा. ही भाजप असा आहे. गॅस मला किती योजना आणल्या, महिला सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण, कोणतं क्षेत्र त्यांनी सोडलं? शेतकऱ्यांचं सोडलं, उद्योजकांचं सोडलं, बेकारांचं सोडलं, शिक्षण घेणाऱ्यांचं, सगळ्या क्षेत्रात त्यांनी काम योजना आणल्या. आता काम आहे, जर कुठे पराभव होत असेल तर तो आपल्या चुकामुळे, त्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाही म्हणून हे झालं. गेल्या असता तर लोक मतदान दिलंच असं समजलं. प्रत्येकाने आत्मपरीक्षण करा. साहेब असे वागतात, आम्ही कसे वागतो? काय कठीण आहे आपल्याला. हक्काचे 2 उमेदवार आपण आज मागतोय. राजेंद्र आमच्या सावतांनी ज्या भाषेत मागितले, ठणकून मिळालेच पाहिजे, आमचा प्रस्ताव आहे भाजपचा, असं सांगा. सावंत बरोबर आहे की नाही? हा?
असलं पाहिजे. तेव्हा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, मोदी साहेबांनी ज्या योजना दिल्यात, पुस्तिका अनेक आहेत, पाहिजे तर माझ्याजवळही आहे, मी छापल्या, त्या घेऊन लोकांकडे जा. बूथ पन्ना प्रमुख हे किती सिस्टम बीजेपीने दिलं पक्षाने, पण त्याची अंमलबजावणी झाली ना तर काही कठीण नाही हो, कठीण नाही. प्रत्येक जण माझ्या निवडणूक अनुभवली हो, तरीही मी तुम्हाला सांगतो, माझ्या निवडणुकी मला एकतर माननीय मोदी साहेब, नड्डाजी, अमित शाह यांनी तिकीट दिली. मी तर सांगत होतो बस झाला, तर एवढी वर्ष निवडणुका लढतो, सर मुझे नहीं चाहिए, ना राज्यसभा चाहिए ना लोकसभा. नहीं राणे जी, हम आपको छोड़ेंगे नहीं. मैंने सर ऐसा ना, मेरे को बिजनेस मेरा करना, वो मुझे मालूम नहीं, आपको छोड़ेंगे नहीं. ठीक आहे, मग तिकीट शेवटी मिळाली, मी लढलो, तुम्ही लढलात माझ्यासाठी, पण मी निहाळलं, प्रत्येक कार्यकर्ता निहाळतो, पाहत होतो काय करतोय, कसा बोलतोय, कसा चालतोय, त्याच्या चालीमुळे बोलण्यामुळे मला किती मतं मिळणार आहे, मी कॅल्क्युलेट करणारा उमेदवार होतो आणि माणूस आहे. तर कोणी सांगितलं बघा आम्ही हे केलं, मला माहिती आहे, मला काय नाव नाही, केलं काम त्यांनी, नाही केलं त्यांनी, मतदान दिलं नाही दिलं, सगळ्यांना मी धन्यवाद देतो, सगळ्यांचा मी ऋणी आहे, सगळ्यांचा मी आभारी. मी काही नाही, एकदा निवडून आल्यावर कशाला कोणाला दोष द्यायचा, तेच विचार करतील, अहो राणेला का नाही मत दिलं, राणेत काय कमी आहे, राणेला आतापर्यंत जेवढी पदं मिळाली एक तरी पदावर अपयशी राणे ठरला का कोणी सांगावं, एक तरी. बांधवांना मला वाटतं एखादा नेता, एखादा पुढारी, एखादा आमदार, खासदार, मंत्री एखाद्या भागात होऊन चालणार नाही, त्यांनी असंख्य निर्माण केले तर त्या भागात समृद्धी येते, विकास होतो आणि त्यासाठी प्रयत्न व्हावा, त्यासाठी प्रयत्न व्हायला. टाळ्या मारायच्या तर सगळ्यांनी. 5:25 नाही 37 वाजले. माझी नजर अशी अशी असते हा, आणि पत्रकारांकडे पण चेहरे कसे रिस्पॉन्स देतात ते पण असतात. बांधवांना असं नाही, तुम्ही कार्यकर्ते आहात, आम्ही कार्यकर्ते, आपले वरिष्ठ नेते आपल्याकडे पाहताय, काय रवींद्र चव्हाण रिझल्ट आणतोय, काय नारायण राणे आणतायत, काय जठार आणतायत, काय बाळमाणे आणतायत, त्यांच्या भागात काय आहे. तुम्हाला सांगू, आपले नेते मोदीच आहेत. छोट्या छोट्या गोष्टी वाचतात आणि टीव्हीवर पाहतात. नितेशला त्याने एक प्रश्न विचारला, प्रश्न, क्यों आप इस तरह का काम कर रहे हैं?
कोण मार्गदर्शन कर रहा है? तो हसला, काय बोलला नाही. बहुत बढिया, बहुत बढिया. त्यांना एक दोन घटना टीव्हीवर दाखवलेला त्यांनी सांगितलं. म्हणजे नेते बघा बारकाईने आपल्या कार्यकर्त्याकडे लक्ष कसा देतात, जवळ येतात, विचारतात. म्हणजे आपल्याकडे नेते पाहतायत याची नितेशला जाणीव झाली आणि अधिक कार्यरत होणार, अधिक कार्यरत होणार, प्रोत्साहन मिळणार आणि तो कार्यरत होणार. आता मी एवढीच पदं, मुख्यमंत्री वगैरे सगळी पदं मिळाली. मी परवाच्या दिवशी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांकडे गेलो, कारण मी त्या उद्धव ठाकरेची एक स्टेटमेंट वाचली आणि त्याचा ट्विट मी काल केला, तुम्ही वाचला असेल. हा ट्विट केला, त्याच्या भाषेतच मी त्याला उत्तर दिलं. मी देवेंद्र आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं, मी गणपती संपतात मी मराठवाड्यात चाललोय, मी मराठवाड्यात जाणार, सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी जाणार, तुम्ही कोण या न या मी जाणार. आणि अख्खा मराठवाडा बघू तर जरांगे काय करतो, बरं काय तर काय करतो, मला कळत नाही. आता नको काय म्हणताय मराठीत म्हणा ना, देखला देवा दंडवत, तसं नको, तसं. एक तुम्हाला सांगतो, मी हे ठरवलं, आज का उठतात जोही पंतप्रधान बोलतात, काय संबंध आहे उद्धव ठाकरेचा, तुझ्या कुठल्या कामात आले, व्यत्यय केला, काय केला, का तू आमच्या मोदी साहेबांना बोलतो? किती काय बोलला तुम्ही वाचलं असेल, ऐकलं असेल. तेच अमित शहाना, तेच आमच्या देवेंद्रना, काय तो जरांगे काय आणि तो उद्धव, त्यांना टार्गेट. मी काल बोललोय, देवेंद्र एकटा नाही, आम्ही आहोत, मी आहे आणि आम्ही आहोत. तुम्ही पण आहात की नाही? टाळ्या कसल्या नुसत्या मला आहात ना? उद्या देवेंद्रसाठी पक्षासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. बीजेपी असं नाही आहे बीजेपीच्या कार्यकर्ते रस्त्यावर येऊ नये, काय काय बाळा हाय पण जोरात बोलत नाही, असलं पाहिजे. कोण आपल्या वाटेला आपल्या नेत्यांच्या येणार नाही. आताही सांगा, आमची सत्ता परत येणार, सत्ता येणार. अहो सत्ता आणली तर आपण मानाने मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना अधिकाऱ्यांना जाऊ, साहेब हे आमचं निवेदन घ्या, आमच्या रत्नागिरी पाहिजे, सांगू शकता. आज दुसरे आले तर, हे असे आहेत ते दातपुडेवाले आले तर फावड्याचा आकार आहे तो. आले तर तुम्हाला कॅबिनच्या जवळ तरी घेणार काय? नाही घेणार. अहो, आपल्या हक्काचा माणूस मिळवावा लागतो, मिळवावा लागतो. आणि आपल्या जठार साहेबांनी सून सांगितले ना, ती सून या काळातली नाही, पूर्वीची, आता नाही. बरोबर ना? रागवू नका कोणी असं. आणि आता एवढी रिस्क घेऊ नका, निखारा बिखारा वाहून न्यायचं असं काय तर खोटं. त्यामुळे मला तुम्हाला सर्वांना सांगायचे, रत्नागिरीवाला सावंत साहेब, रत्नागिरी एक वेगळी आगळी भाजपची संघटना तयार करा, तयार करा. निष्ठा, प्रामाणिकपणा, पक्षाची विचारधारा आत्मसात केलेले असे लोक असले पाहिजे. वाघ साहेब तुमच्या समोर बोलले. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि हार घालायचा आणि जय जयकार करण्यासाठी तो पुतळा आहे का? आणि महाराज होते का? त्यांचे गुण कोण आत्मसात करणार? कोण आत्मसात करणार? पुतळे एवढ्या 400 वर्षानंतर त्या व्यक्तीचा जय जयकार जगात होतोय, असे दैवत आपलं होतं. मग त्यांचे गुण आत्मसात करण्यासाठी प्रयत्न करायला सांगावा लागतो. घरात फोटो असतो, शिवजयंतीला हार घातला जातो, पण महाराजांचे बाबा हे गुण आहे. मी सध्या भूमिका वाचतोय, यशवंतराव चव्हाणचं पुस्तक वाचतो, राजकारण्याने वाचावं. नवीन पुस्तक आलं का माझ्याकडे येतं, मी वाचतो. राजकारण शिकवलं जातं. नेता कसा असावा, डोळस असावा. डोळे असून चालत नाही, डोळसपणा असला पाहिजे तर तो नेता, ना तो कार्यकर्ता. कार्यकर्ता रत्नागिरीचा एकजूट करूया हो आपण. हे 5 वर्षाचा मी आज कार्यक्रम रवी चव्हाणजी मी तयार करणार, काही एक्सपर्ट लोकांना घेऊन आता जाता जाता कलेक्टरकडे पण जाणार. रत्नागिरी 5 वर्षानंतर कशी करणार आहोत आम्ही याचं एक आम्ही येणार. नुसता खासदार येणं, मिटिंग करणं, जाणं याच्यात नाही. आम्ही हे घडणार आहोत. हे रस्ते असेल, पाणी असेल, शैक्षणिक दर्जा असेल, इंडस्ट्री असेल, बेकारी घालवायचे उपक्रम असेल, या सगळ्या गोष्टीचा आराखडा तयार होईल आणि तसं एकेकाच्या मागे रस्ते, चल रवी बस, याच्यातले किती रस्ते यावर्षी, पुढच्या 5 वर्ष रवीला आम्ही आराखडा मागणार. काय समोर आहे म्हणून टाळ्या पण पडत नाही तुमच्या.
तो हसत खेळत देईल, पण मागणारे हसत यायला पाहिजे ना हो. मग तर चला, तुम्ही आपले हे आता निवडणुका, हे जेव्हा कार्यक्रम दिला ना, कामाला लागावं. असं नाही की निवडणुका आल्या म्हणून नवीन काय घेतलं जायचो, उद्धवजी चला बघा माझी गाडी आहे, पहिलाच सांगायचं, नंतर मागे बोलण्या विचार, पण माझ्याशी का माझ्याबद्दल का बोल. पण तुम्ही त्याच्या बोलण्यात येऊ नका. या निवडणुकीला बूथ आणि बूथ आम्ही चेक केलं. गुण गोविंदाने कोकणात आपण राहतो, मी जातपातीचा उल्लेख करणं, आपण राहतो, सण एकत्र साजरे करतो. मी या वेळेला बिर्याणी खायला ईदला माझ्या मित्राकडेच्या अभितकडे गेलो. तो अभित <clears throat> आपल्या एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे, घे नाही बाळगत आहे. पण इथे तसं आमच्या रत्नागिरीत ते प्रत्यय नको येऊ, नको येऊ, विकले जाऊ नका. हा माणसाला किंमत असते, ती पैशाने मोजली जात नाही, नाही मोजली जात. आणि म्हणून मला तुमची रत्नागिरीचे मी येईन आता वारंवार, ऑफिस पण केलं आहे, महिन्यातून दोनदा येणार. अचानक पदाधिकाऱ्याला बोला, ये रे बाबा काय पद आहे, हा काय करतो जरा सांग, काय कागद बिगद आहे कुठे गेलेल्याचं भेटलेल्याची डायरी लिहिली पाहिजे पदाधिकारी. पदाधिकारी डायरी लिहाय, कुठे जातो, काय करतो, कोणाला शिवी घालतो, काय प्रेम देतो, कळलं पाहिजे ना आम्हाला. असे असले पाहिजे का बांधून. मी पोस्टर लावण्यापासून वयाच्या